गुड मॉर्निंग मित्रांनो, सुप्रभात सर्वांना. आता आपल्या तिसऱ्या दिवसाची गुड मॉर्निंग झालेली आहे आणि आता सर्वजण रेडी झाले तिथे हळूहळू बघताय सर्वजण आहे इथे रूममध्ये रेडी झालेले आहेत सकाळ सकाळी. आणि अ, बघूया आपल्या चारही रूम्स. आता आम्ही सकाळी अ, साडेसात वाजलेत तर रूम लॉक चालू, सगळेजण रेडी होत आहेत. रेडी होऊन आता आम्ही इथून निघतोय. आता नाश्ता करायला जाऊ आधी, नाश्ता करून मग आता आम्ही इथून निघू अ, अटल टनलला. अ, हो, खूप मजा येणार आहे. सगळेजण आता सोबत आपले रेडी झालेले आहेत सर्व मित्र. नाश्ता करतो लवकरात लवकर आणि मग आपल्या बसमधून टुडुडू सीधा अटल सेतू. तर तुम्हाला नेतो आता तिथे अटल टनलच्या इथे. आधी पहिला नाश्ता करूया सर्वात आधी. चला तर मग नाश्ता करायला या, नाश्ता करायला या मित्रांनो. नाश्ता चालू झाला इकडे, सकाळचा ब्रेकफास्ट. आम्ही सगळेजण ब्रेकफास्टला थांबलोय. नाश्त्यामध्ये पण खूप काय आहे, टोस्ट आहे, सँडविच आहे, फ्रूट सलाड आहे, एग्ज आहेत, बॉईल एग्ज आहेत, पुरी भाजी पण होती, बट आम्ही पुरी भाजी नाही घेतलेली आहे. फ्रूट सलाड आणि नॉर्मल हे असं लाईट लाईटच खातोय, त्यामुळे या नाश्ता करायला. फायनली आता आम्ही आमच्या रूमला बाय बाय बोलून इथून या हॉटेलमधून चेकआउट करतोय. सर्व रेडी झालं? आनंद रेडी? बघता आपली गँग गँग मित्रांनो रेडी झालेली आहे. आता जे आम्ही जो स्नो बघायला आलेलो, तो म्हणजे ह्या मनालीची ट्रिप ज्यासाठी आम्ही प्लॅन केली, तो स्नो बघायसाठी आता आम्ही जातोय अ, अटल टनलला. आपण सोलांग व्हॅलीला जाणार होतो, पण अ, तिथे बर्फ स्नो नसल्यामुळे तो प्लॅन कॅन्सल झाला, म्हणून आता आपण जातोय अ, अटल टनलला. सो तिकडून मग तुम्हाला नेतो आणि सगळं दाखवतो. सगळे आपले मित्र एक्सायटेड झालेले आहेत. चला मग या लवकरच आता आपण बसमध्ये भेटू आणि जाऊ. तर माझ्या मित्राकडे ह्या लोकांनी सर्व सामान दिलेलं आहे. बिचारा काय बोलत नाही म्हणून.
नेहमीच आहे रे, नेहमीच आहे. म्हणजे काय, मी तुमच्यातला नाही तर माझं तुम्ही मजा घेणार का? हे चांगली गोष्ट नाही.
पर ते ये हर, हर पर तेरे साथ ही क्यों होता है?
दबाव.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती सत श्री अकाल.
अभी आप अपन घूमने आए इधर तो घूमेंगे ना. ये कल रात को दस बजे सो गए लोग और अभी उठ रहे. क्या बोलने का, चौदह हजार खर्च करके ये करने सोने आए इधर, सोने आएगा चौदह हजार खर्च करके.
सोने आहे, सोने आहे क्या यार? ए मयूर दादा, पीछे जो बैठा है मयूर दादा, रात को नौ बजे
और रीजन क्या दे रहा ब्रो? रीजन क्या दे रहा? फिटनेस फ्री. अरे यड़ा है क्या?
चौदह हजार डाल के सोने के लिए आया इधर वो बंदा.
तर बघतात आम्ही ते सर्वांनी हे जो जॅकेट वगैरे आहेत, हे गमबूट वगैरे जे असतात ते घेतलेलं आहे सर्वांनी. ते खूप गर्दी होती, जे आम्हाला पॅकेज थ्रू होतं. अडीचशे रुपयाला जे टू फिफ्टी कॉस्ट आहे, त्यामध्ये हा जॅकेट भेटतो आणि खालचे ते गमबूट भेटतात. प्लस आपल्याला ते वुलन सॉक्स घ्यायचे असेल तर त्याचे शंभर रुपये आमची कॉस्ट घेतली आहे त्यांनी. माझा थोडा आवाज असा बसल्यासारखा आहे रात्री ओरडून ओरडून, पण भारी आहे. आता घेतलंय, आता इथून आम्ही परत बसमध्ये बसणार आणि डायरेक्ट अटल टनलला जाणार. सर्वांचं घेण्यामध्ये थोडा उशीर झाला, जवळजवळ इथे अर्धा एक तास वाया गेला आमचा. आता फटाफट आम्ही लगेच निघून वरती पोचतोय. कसा वाटतं हा माझा गमबूट ते पण सांगा. रेड कलर मुद्दामून घेतला कारण का आपल्या हा बर्फामध्ये स्नोमध्ये हा रेड कलर जास्त चमकून दिसतो. ते आपला कौशल भाई गॉगल विकत घेतोय.
नीचे नीचे जाना आपने,
कौशल कितीला आहे हा?
हा सातशे रुपये आणि हा शंभर रुपये.
अच्छा, तो सातशे रुपये आणि हा शंभर रुपये.
हा, आणि हा शंभर रुपये.
हा एवढं काय त्यामध्ये सातशे रुपयाला?
काय माहिती त्यांनाच माहिती.
ते बघताय हे यांचे पारंपरिक जे आपण विणतो, तर इथे आपली मनाली वरचे म्हणजे उत्तराखंड साईडला असं एकदम खास बात आहे. जॉब कर रहे हो बहुत.
हे त्यांनी बन हे दाखव, हे दाखव.
हाय. <laughs> तर खूप हे का?
हे वा- हे वाला त्यांनी स्वतः बनवलेलं आहे. हा, हे स्वतः त्यांनी बनवलेलं आहे.
अरे अच्छा, हे बघताय जे कौशल घालतोय हे त्यांनी स्वतःनी विणलेलं आहे
मस्त लग रहा है रे.
आणि एकदम खूप भारी आहे. क्या प्राइस आहे इसका? वन फिफ्टीला आहे. त्यांची ती मेहनत आहे, बघताय तुम्ही ते हाताने ते करताय. आणि हे कुछ इसमें कोई डिस्काउंट नहीं है? ये इसमें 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 हाँ
इसमें नहीं होगा, ये मुझे बनाना पड़ता है खुद।
<laughs> ये तो बात है.
ठीक है ठीक है, चलेगा.
तो एक बनाने के लिए कितना टाइम लगता है? एक दिन में बन जाता है? बन जाता है ना?
एक दिन में कितने बनाते हैं?
दो तीन बनाते एक दिन में. ओके. इथे बघताय ही सोलांग व्हॅली आहे. इथे आम्ही येणार होतो, इथे ऍक्टिव्हिटीज होतात, बट इथे स्नोच नाहीये, त्यामुळे मी नाही. पण तुम्ही बघून घ्या सोलांग व्हॅली, मी तुम्हाला दाखवतोय. ही बघा, ही सोलांग व्हॅली. इथे सर्व बघा बर्फ थोडासाच आहे, माणसं बघा नाही, बघा एकदम ही आहे बर्फ. त्यामुळे आम्ही आमचा प्लॅन कॅन्सल करून आता आम्ही चाललोय अटल टनलला. बघितला काहीच बर्फ नाहीये. हे बघा, हेच आहे ही सोलांग व्हॅली. इथे दहा दिवसापूर्वी खूप भारी बर्फ होता. तर बघताय मित्रांनो, आता आपण अटल टनल मध्ये एंट्री करतोय. अटल टनलला चेकिंग असते आणि आता बघा, आता अटल टनल चालू होणार आहे मित्रांनो.
मतलब अपना साइट सीन पिकअप
फुल लाईट बघा, सगळं आजूबाजूचा पूर्ण बर्फ आहे.
एक्स्ट्रा
आणि Atal tunnel Rohtang south portal सुरू झालाय.
सोलांग से आगे जाएगा तो एक्स्ट्रा ना। single गाड़ी है
आता आपण एंटर केलाय आतमध्ये.
आप और मैं।
तर या अटल टनल मधून आम्ही प्रवास करतोय. बघताय एकदम स्वच्छ आणि क्लीन असा अटल टनल आहे आणि पूर्ण एकदम बोलतात ना लाईटीने वगैरे राहिलेला हा अटल टनल. वरतून पूर्ण याच्या डोंगर आहे. टनल तर तुम्हाला माहितीच आहे की डोंगराने झाकलेला असतो आणि एकदम थंड वाटतंय आतमध्ये, खूप थंड वाटतंय या थंडीमध्ये. आणि हा किती किलोमीटरचा आहे तर आठ किलोमीटरचा आपला हा पूर्ण टनल, आठ ते बारा किलोमीटरचा हा टनल आहे बोलतात.
नहीं, इसके ऊपर टैलेंट है कि दोनों टाइम सोने का.
बघताय आता हा अटल टनल इथे संपलेला आहे. नऊ किलोमीटर टोटल मला वाटतं होता हा टनल, अटल टनल. जास्त ना आम्हाला एक चार ते पाच मिनिटं लागली ह्याला पार करायला. पण ह्या साईडला देखील तेवढाच स्नोफॉल आणि त्याच्यापेक्षा जास्त आहे. तर आमचे जे ड्रायव्हर साहेब आहेत, ए हाय, <laughs> तर त्यांनी आम्हाला सांगितलं इथं आणि वाव, हे बघताय हा जो feel just looking like a wow.
वाह वाह, राइट में देख,
इथे बघताय पूर्ण सगळीकडे स्नो आहे. आणि हा तो ब्रिज जो आपण सगळ्या ब्लॉग मध्ये आपण एवढे दिवस बघत होतो आणि फायनली
सरू ने दिमाग लगाया, बहुत शाना है सरू. लिया नहीं ऐसा, हम लोग को ये दिलवा दिया है सब.
तो आता आपण आपल्या ब्लॉग मध्ये बघताय.
ये क्या जरूरत नहीं इधर ये सब की नहीं है. देखना, आ आयु शपथ, क्या ठंडा लगा.
हवा बघा, आई शपथ, एक नंबर हवा येते इथून. बघताय सर्व हे या ब्रिज वरती आपण. आणि आता इथे खरोखर जास्त थंडी आहे. टनलच्या त्या साईडला जेवढी थंडी नव्हती तेवढी सर्व थंडी ह्या साईडला आहे. तर मित्रांनो बघताय पूर्ण आपल्या गेटअप मध्ये आलोय. खूप थंडी आहे इकडे, या बर्फामध्ये वाट लागली आहे. पाठचा नजारा बघताय तुम्ही, सर्वीकडेच बर्फच बर्फ आहे, बर्फच बर्फ आहे. आम्ही लवकर आलो त्यामुळे गर्दी थोडी इथे कमी आहे. खूप एन्जॉय करायला भेटतं. आपले सगळे पोरं बघा इथे एन्जॉय करतात. असं नाकात वगैरे हवा जाते ना तर खूप एकदम हे वाटतंय. अं, तर भारी वाटतंय एकदम. काय फिलिंग सांगू, असं बर्फ वगैरे हातात जेव्हा घेतला ना एकच नंबर. पण अटल टनल बघा तिकडे आहे, तो बघा तो तिकडे दिसतोय ना, तो अटल टनल आहे. आणि आपण just Atal tunnel just pass पार करून आपण इथे गाड्या लावल्यात आणि इथून आपण या बर्फामध्ये एन्जॉय करतोय. आज तुम्ही पण बघा खूप खूप थंड आहे आणि ह्याच हाच पिरियड आहे इथे यायचा, हा खूप भारी वाटतंय. सगळेजण आपापल्या घरी कॉल करून व्हिडिओ कॉल वगैरे करून बर्फ वगैरे दाखवतात. कारण की आमची सगळ्यात आमची टीम आली आहे पहिल्यांदाच, सगळे असे बर्फात मनालीमध्ये वगैरे आलेले आहेत, त्यामुळे खूप भारी वाटतंय. आणि काय सांगू, फिलिंग खूप भारी आहे. तुम्हाला सगळं सांगतो. आता आम्ही खूप मजा करणार आहे इथे. आम्ही खेळतोय, लोळवतोय, बिळवतोय सगळ्यांना, खूप मजा येते. अं, इथे अशा ऍक्टिव्हिटी वगैरे होत आहेत, अशा ऍक्टिव्हिटी वगैरे होतात, खूप भारी आहेत. आता आम्ही आता थोडा रील वील व्हिडिओ वगैरे शूट करणार आहोत, त्यानंतर मग अजून थोडा एन्जॉय करू आणि मजा करू. चला तर मग भेटूया अजून पुढे, काय तुम्हाला नवीन दाखवतो. आता बघतोय आमच्या रिव्हर जवळ आलोय.
चिनाब नदी बोलतात ही आहे जी पाकिस्तानाला मिळते. मिलाप होतो या नदीचा. तिथे आम्ही चाललोय, बघताय नाकात एवढी हवा जाते ना तर खूप हे होत आहे. तरी आम्ही निघालो. बघा मी एक व्हिडिओसाठी एक व्हिडिओ मोबाईलमध्ये टच होत नाही, त्यामुळे ग्लाव्स घालून एक हात सारखा बाहेर काढावा लागतोय. हात एकदम असा फ्रीज होतोय, भारी वाटतंय. आणि थोडा दम पण लागतो कारण का आपण वरती आहोत हाईटला, सो त्यामुळे थोडा दम लागतो. बघता आपण या नदीच्या किती जवळ आपला ग्रुप आहे पुढे. हे पाणी फ्रीज झालेलं आहे, ऍक्च्युली पाणी गोठलेलं आहे. त्याच्यामध्ये चालतायत, खूप भारी वाटतंय. लगेच असं जास्त आपली गँग त्याच्यावरून चालायचा प्रयत्न करते. बघूया आता आम्ही कुठं, आमचा प्रयत्न की त्या साईडला जायचंय आम्हाला. तिकडे खूप भारी मजा आणि व्ह्यू बघा, एक नंबर व्ह्यू आहे. इथे आम्ही आता एकमेकांवरती बर्फ फेकतोय सगळेजण मित्र, खूप भारी वाटतंय पहिल्यांदा. या तुम्ही पण या बर्फाचा आनंद घ्या मित्रांनो. कुणासाठी बोला, पार्सल घेऊन यायचं असेल तर मुंबईला पार्सल घेऊन येतो. चला आता आम्हाला इथून वरती जायचंय. बघा मी तुम्हाला दाखवतो हातात घेऊन बर्फ. बघा मी हातात बर्फ घेतलाय. ते बघा, चला चला वरती. तर इथे बघताय, इथे सर्व आम्ही रीलचा हे करतोय शूटसाठी. इथे थोडा वेळ मी झोपलोय. बघताय कौशल आहे आपला मागे सोबत, झोपलोय आम्ही जरा, रात्रभर झोपलो नव्हतो ना म्हणून. इथे आम्ही जास्त करून मोस्ट ऑफ लाल जे हे घेतलंय सूट भारी वाटतंय. आणि बीएमसी कामगार शुभम इथे बर्फ काढायचा कॉन्ट्रॅक्ट भेटला याला. आता आम्ही आता रील शूट करतोय, बघूया कुठली जमते आम्हाला रील, ती वाली शूट करू. आणि खूप भारी वाटतंय असं गारगार अशी मुंबईला हवा असती तर बापरे बाप काय झोप आली असती. बट झोपायला ना आलो आपण इकडे, आता एन्जॉय करणार आहे फुल भारी मध्ये. आता थोडस हे करतोय, मागचा व्ह्यू बघा इकडे
ए आनंद ए.
सूर्यदेव. या साईडचा व्ह्यू नव्हता दाखवला मी तुम्हाला, ह्या साईडचा पण व्ह्यू बघा. इथे थोडा बर्फ कमी आहे, बट या साईडला मस्त है.
ए आनंद, ये देख ना. ए आनंद, ए वाला यायचंय एक.
तो दोस्तों देख सकते हैं आज का दिन हम लोग जो अटल टनल में आए थे मनाली में, अभी हम लोग आपने देखा ही रहेगा ब्लॉग. तो देखते हैं कि मनाली में आना क्यों है ज़रूरी है सीजन में. तो ये ये जो बर्फ है ये तो बम्बई में रह के तो नहीं मिलने वाली है. ऐसा लग रहा है इसमें पूरा ऐसे ही रह के पूरा दिन काटा जाए. पहले आए थे सुबह सुबह तो बहुत ठंडी लगी थी, वहाँ कसम समझ में नहीं आ रहा था क्या करें, बट अभी ऐसा एकदम यूज टू हो गई इससे, एकदम ऐसा लग रहा है इससे खेल रहे खेल रहे, मजा आ रहा है फुल. बहुत सारे हम लोगों ने रील बिल बनाए, बहुत आया अपने ब्लॉग देखा ही रहेगा कैसा आए हम लोग यहाँ पे. बहुत बहुत ऐसा यहाँ का नज़ारा वगैरह भी बहुत अच्छा है, एकदम पीसफुली लग रहा है. काय माहिती का पण एकदम भारी वाटतंय. तर मी तेच सांगेन की एकदा तरी अशी पिकनिक काढा वर्षातून एक दिवस तरी, म्हणजे एकदा तरी अशी सर्व आपल्या मित्रांसोबत. आम्ही सोळा जण आलोय, खूप धमाल केली आहे. आता तर आमचा हा तिसराच दिवस आहे, अजून पुढे पुढे पण खूप भारी आहे. पण हा अफसोस आहे की आता स्नोचा हाच एक दिवस होता, पुढे आम्हाला स्नो नाही मिळणार आहे कुठे, त्यामुळे आम्ही आज पूर्ण इथे दिवसभर या स्नोमध्ये एन्जॉय केलेला आहे. आणि हा बर्फ हा वेगळा आहे, हा तसा बर्फ नाही आपण बोलतो ना असं म्हणजे आणि ते हव्याचा अंदाज बघू शकतो मी, असं बर्फ उडवतोय तो बर्फ जातो कुठे बघा, हवा केवढी आहे बघा. हेच आहे, खूप मजा आहे. तुम्ही पण या नक्की इथे मनालीला भेट द्या, संपूर्ण ट्रिप प्लॅन करा तुमच्या फॅमिली सोबत. आणि तुमची फॅमिली जर हा व्हिडिओ बघते तर फॅमिलीमध्ये सगळ्यांना सांगा की माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब. आणि बाजूला जी बेल आयकन बटन दिसतंय ते बेल आयकन पण दाबा, जेणेकरून माझ्या सर्व मनालीच्या व्हिडिओ आणि बाकी सगळ्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. बोला नोकरी गई भाड में, हम चले मनाली के पहाड में. तर बघताय गाईस, खूप ऍक्टिव्हिटी झाल्या आणि आता आम्ही इथून फायनली निघतोय. लेट झालाय थोडा, त्यामुळे आता आम्हाला खाली जायला ट्रॅफिक भेटेल. दम लागलाय चालता चालता. आता आलोय फायनली या बाय जागेला बाय बाय बोलतोय. कसं वाटलं तुम्हाला ते पण सांगा. आता आमचा रात्रीचा व्हिडिओ पण खूप भारी भारी होणार आहेत, रात्री ऍक्टिव्हिटीज आहेत. दम लागला एवढा, आपण वरतून एवढं चढत आलो. आणि इथे आपली बस आहे. तर फायनली मित्रांनो आता ह्या अटल टनलला आपण बाय बाय करतोय. मित्रांनो सर्व बाय करा.
Bye bye.
सर्वांनी आता बाय करून झालेलं आहे. या बर्फ एनर्जी
सर्व दमले आहे म्हणून ते इतना एक्साइटेड में मैं बाय नहीं बोल पाया, सब थक गए,
थंडीमध्ये आम्हाला दम कसं काय लागत होता इथे?
एनर्जी थोड़ी डाउन होकर दम लागतो, खरोखर दम लागतो
सुबह से आए हम.
अरे लय दम लागत होता.
तिकडे, बहुत दम लगता है, समझ में नहीं आ रहा है भाई क्यों, लेकिन अपन हाइट पे भी है इसके लिए वैसा होता है. तो बहुत मजा आया, सबने दोस्ती ने दोस्तों ने बहुत मजा किया. और मॅगी स्पेशली स्पेशली इथली मॅगी खूप भारी होती, साठ रुपयाची होती पण काय मॅगी होती.
ए शुभम, फोन कुठे माझा? ए आताच तर घेतला.
मॉल रोडपेक्षा मी खरं सांगेन इथली मॅगी खूप भारी होती. तर चला तर मग आता आम्ही जेवायला खाली जातोय. अडीच तीनच वाजले दुपारचे, पण असं वाटतं संध्याकाळचे पाच सहा वाजलेत, कारण का डोंगरा आडून सूर्य लपून जातो.
खूप भारी वाटलं. आता ते ह्या जागेला शेवटचं बाय बाय करून आम्ही पुढे निघालोय.
जय श्री.
तो आनंद कैसा लगा क्या बर्फ में एकदम?
आ, बर्फ में एक्चुअली ये फर्स्ट अपना वो था, क्या बोलते हैं, एक्सपीरियंस. हाँ, फर्स्ट अपना एक्सपीरियंस था और बेस्ट था.
हाँ
लाइक सब प्रॉपर था, लाइक फ्लो में गया, फ्लो में आया, एंजॉय हुआ.
हाँ
सिर्फ एक चीज का मेरे को था, इधर आके मेरे को बंजी जंपिंग करना था, वो इधर अवेलेबल नहीं था, लाइक ड्यू टू अवेलेबल में रुके नहीं, सो वो एक चीज का खेद रहेगा, बाकी बेस्ट प्लान था.
हाँ, ओके, वो सोलांग वैली में था, लेकिन अपन सोलांग वैली में स्नो नहीं था, इसके लिए नहीं गए.
Thanks to Vikesh Thasal जिसने हम लोग का हैंडल किया in every way. Thank you so much.
सबका ट्रिप भारी ही गया, बाद में भी सबका रिव्यू लेंगे अपन, तब तक आगे मिलते. बसमधून आता उतरून इथे ज्या आम्ही घेतले होते रेंटवरती टू फिफ्टी रुपीजला बूट्स आणि जे सर्व, ते इथे हे शॉप नंबर आपला एकशे तेरा आहे, तिथे आम्ही घेतलं होतं. आलात कधी ते इथे टू फिफ्टी रुपीजच फिक्स रेट आहे. सर्व सगळे लाईनीमध्ये दुकान आहेत असे तिकडे. टू फिफ्टीच फिक्स रेट आहे इथे. ह्याचा दोन्ही सूट एकच म्हणजे सो दोन्ही भेटतात, उपरचं पूर्ण हे वरचं आणि खाली गंबूट. तर मित्रांनो आता आम्ही रात्रीची झाली इथून वेळ, आता आम्ही क कसोलसाठी निघतो, बरोबर? कसोल कसोलसाठी ना?
कसोलसाठी निघतोय टेंट मध्ये.
हां, तर आता तर आता आम्ही कसोलसाठी निघतो. आज आज रात्री आपली डीजे नाईट आहे, बॉनफायर आहे आणि टेंटमध्ये आपण नाईट करणार आहे. म्हणजे टेंट म्हणजे तो बेडवालाच असणार आहे. तिथे बघा आपली बस वगैरे आलेली आहे, सर्व आम्ही पोरं बसमध्ये बसलोय, दाखवतो तुम्हाला. बघताय आपली पोरं तोपर्यंत बसलेली आहेत. आता आम्ही जाणार आहोत कसोलला या बसमधून. सर्व आलेले आहेत. आता डायरेक्ट तुम्हाला भेटतो पुढे कसोलला. तर बघताय आम्ही आता इथे बॉनफायर घेतोय, सर्वजण बसलेत ग्रुप इथे.
डे की डे फाइव की मालूम नहीं होता.
हाँ ना, एक्चुअली शुरू हो गया डे फाइव ऑफिशियली, तो बारह बज
तो अभी सब लोग बैठे आणि मेन इथे शिकुटी आपण घेतो. आपला शिरू इकडे नवीन मित्र झालाय, तो इथे आल्यापासून इथेच आहे तो, यांनी जागाच सोडलेली नाही ती.
शेरू
आणि सगळे मित्र आपले बॉन फायरची मजा घेत आहे. निशांत, टेम्परेचर किती आहे आजचं इकडचं?
आता थांबलोय तर इथलं गरम येणार.
असं थोडी नाही.
मायनी अरे मगाशी एक काहीतरी डायलॉग मारला ना, काय यंग पोर आहेत काहीतरी, तो ह्याने मगाशी टोपी बी सगळं काढलं चष्मा असं आणि असं वर.
आमचा सर्वात senior player.
ए, रुक ना, हम लोग
Minus two degree आहे. ओके.
चांगलं जला.
तर इथे आपण ट्रिपवरती आलोय, तर आपल्या इथे नवीन फ्रेंड्स सर्कल थोडा बनलेला असं आणि ते आपले सबस्क्रायबर्स पण वाढवतोय आपण.
सगळं खतम नको करू, मला हवंय थोडं.
अं,
सात मिनिटं राहिली.
येस येस,
तर बघूया. येस येस,
त्याच्यात बघ सगळ्या
सबस्क्राईब
सबस्क्राईब केलेला आहे. Thank you so much.
ते ते बरोबर.
अरे कुठे सर्चच नाही केलं.
सिक्स्टीन आहे.
आहे ना वरती, त्याच तोच माझा चॅनल आहे.
हा तूच आहे,
हो
हा, नॉर्मल रोज जरा बडा है.
समजत नाही यार. केलं. फाय फॉर्टी वन झाले.
हो, thank you thank you so much. तर अ, आता मी त्या कसोल ॲडव्हेंचर कॅम्पला थांबलो होतो, जेवलोय.
जीने दो, जीने दो,
लेट झाला त्यामुळे आम्हाला जरा
Give me some shine, give me some rain.
जरा पागल झालाय कॅम्पमध्ये, आता एवढं थंडीत राहायचंय म्हणून जेवलोच. अ, इथे जेवण होतं, चांगलं होतं. आता कॅम्प आहेत अ, त्या साईडला नेतो मी तुम्हाला कॅम्पजवळ. आमचे कॅम्प मी दाखवले नसतील तुम्हाला, पण आता इथे जेवण होतं, इथे जेवलो आम्ही कसोल ॲडव्हेंचर कॅम्पमध्ये. आणि आता इथून अ, अ, जेवून थेट आता आपल्या कॅम्पवरती जातोय. तिथे मग आपली नाईट स्पेंड होईल. जरा बॉनफायर आहे तिथे आपण घेणार आहोत. अ, फक्त डीजे नाईट नाही झालं कारण का आपल्या यायला थोडं इथे उशीर झाला, जवळजवळ एक साडे अकरा वाजले. त्यामुळे इथे अकराच्या नंतर बाराच्या नंतर डीजे वगैरे. आता जेवसपर्यंत बघा, आता आता एक वाजलाय, तर त्यामुळे एक वाजता एवढं ते लोक डीजे नाही वाजवत. बारा वाजता सर्वजण आले, एक तास लागला आता जेवायला म्हणून आता जातोय. तर आपण आपल्या कॅम्पच्या इथे आपल्याला मस्त जागा भेटलेली, आपल्या सेपरेट कॅम्प, चार कॅम्प दिलेले आहेत, तर तिथे आपण आपली पोरं सर्वजण मजा करणार आहोत. चला तर मग बघूया. तर आता आम्ही आमचे वेगळे इथे आम्हाला चार कॅम्प दिलेत लाईनीमध्ये. त्याच कॅम्पसमोर हा असा थोडा आम्हाला ऑडिटोरियम असं प्रायव्हेट दिलं आहे आमच्यासाठी, प्रायव्हेट प्रॉपर्टीसारखं मस्त आहे. तर इथेच आम्ही असं बॉनफायर घेतोय, सर्वजण बसलोय, थोडं सॉन्ग लावून मस्तपैकी मजा येते. इथून दाखवतो कसं आहे. अशी लाईन इथं चार कॅम्प आम्हाला दिलेले आहेत. ह्या कॅम्पमध्ये आम्ही थांबलोय, तो दाखवतो बघा. असा कॅम्प आहे, असा बेड भेटतोय, प्लस बाथरूम ह्या साईडला दिलेला आहे, असं चेन खोलून. थंडी खूप आहे त्यामुळे असा सर्व हा टेंट आहे.